आता बरेच शेतकरी काय करतात, त्याच्यात Glyphosate घटक मिक्स करायचा विचार करतात.
हं.
काही जण घाबरतात की करू की नको करू.
हं, हं. हं, हं.
Glyphosate घटक मित्रांनो इतका साधा आणि सिंपल त्याचं काम आहे का जो पण हिरव्या भागावर पडेल, ज्या पण वनस्पतीच्या पानांच्या, म्हणजे हिरवा भाग मी का बोलतोय तर पानासारख्या भागावर जिथं पडेल त्या वनस्पतीला तो मारणार, मग ती तण असेल, पीक असेल किंवा कोणतेही असेल.
हं, हं. बरोबर. बरोबर.
जर तुम्ही कपाशी किंवा सोयाबीन पेरणी करताय म्हणजे बी टाकताय, तर बी टाकत असताना जे बीजनाशक तुम्ही वापरणार आहे Pendimethylene, त्याच्यासोबत तुम्हाला हा Glyphosate घटक वापरायला अगदी सोपं आहे.
हं. हं, हं. बरोबर.
कमी प्रमाणात वापरा, कारण का तर तण कोवळं आहे, म्हणजे त्याला तणकटच म्हणू आपण, ते पूर्ण गवत झालेलं नाही डेव्हलप, तर तुम्ही कमी प्रमाणात का होईना, म्हणजे अगदी पंपाला 50 मिली किंवा 100 मिली तुम्हाला Roundup किंवा Glyphosate घटक त्याच्यात वापरता येईल आणि अतिशय प्रभावी नियंत्रण.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
आता याच्यात शेतकऱ्यांना भीती काय असते की उगवणाऱ्या पिकावर याचा काय परिणाम होतो का, तर Glyphosate हा घटक असा आहे की जमिनीवर पडला, मातीवर पडला की तो न्यूट्रल होतो, म्हणजे त्याचा प्रभाव संपतो.
हं, हं. एकदम बरोबर. बरोबर.
तो सिस्टमिक पद्धतीने काम करतो, पिकाच्या पानांच्या भागावर पडतो आणि मग तो पिकात जातो किंवा वनस्पतीत जातो किंवा त्या तणात जातो आणि ती तण मारतो.
बरोबर. बरोबर.
मग आपल्याला हा पर्याय वापरायला काही अडचण नाही. परपेंडी किंवा Pendimethylene किंवा स्टॉम्प सारखा घटक जो आपण 1 लिटर किंवा 1250 मिली घेतोय, त्याच्यासोबत आपल्याला 1 लिटर Glyphosate म्हणजे Roundup हा घटक जर घेतला तर आपल्याला निर्धास्तपणे सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल दोन्हींचं तण व्यवस्थापन आपल्याला करता येईल.
हं, हं.